भाऊ गरम पाणी आहे. लगेच गेलास ना बघायला.
बघा कसलं गार्डन वाटतंय बघा. हे वाघ बिग नाही इथं, पण इथं दोन वाघ फिरतायत, <laughs> खुले आम फिरतायत, खुले आम.
एक शेर और एक बब्बर शेर.
<laughs> पण
तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओ मध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो आज आपण जायचं ठाण्याला वॉटरफॉल वरती. एक धबधबा आहे, तो बघण्यासाठी जाणार आहोत. तर माझ्यासोबत एक जण आहे, पोज होतो एकदम आहे का ना. तर त्याच्यासोबत जायचं. आज सुट्टी होती त्यामुळे आपण निघालो आहोत. तर जाऊन बघूया आपण तिकडे. तर मित्रांनो आम्ही बाईकने जातोय, मित्राची स्कूटी आहे त्या स्कूटीने जातो आहोत. तर आपण जाऊया आता, बघूया तिकडे. जर तिकडे तर पाऊस पण नाही, तर पाणी असेल का नाही माहित नाही, पण आपण तिकडे जाऊन बघूया. तर काय वातावरण आहे, वातावरण तर चांगलं आहे एकदम, पाऊस नाही, शांत वातावरण आहे. आम्ही बरं हायवेला थांबलो आहोत इथे, हे बघू शकता तुम्ही. आणि अजून किती किलोमीटर आहे गण्या तरी आपण? गण्या किती किलोमीटर?
8 किलोमीटर.
8 किलोमीटर आहे अजून. तर बघूया जाऊन, चला.
A few moments later.
तर मित्रांनो आम्ही तिथे गेलेलो होतो, पण काय तिथे खाली शूट करता नाही आलं, कारण तिथं पोलीसवाले वगैरे होते. ते बोलले की तिथं वाघ वगैरे आहे वरती, त्यामुळे जाऊ नका, त्यामुळे शूट नाही करता आलं. आणि तो वॉटरफॉल पण सध्यासाठी बंद आहे. त्यानंतर बघू दुसऱ्या लोकेशनवरती आम्ही जाऊन बघू तिथे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय दाखवतो, तलावावरती I think जाऊ आम्ही आता. ठीक आहे, तिकडे जाऊन बघू आपण. चला. तर फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे आपण, बघूया. तर गेटवरती पोहोचलेलो आहे. 2 वाजता गार्डन ते उघडेल, काका बोलत होते. तिथे आतमध्ये जाऊन आपण बघूया काही गोष्टी. आणि आता तर आपण मेन गेटवरती पोहोचलो. हा गेट आहे त्याचा, बघू शकता. पार्क सिटी कल्पतरू हा मेन गेट आहे आणि हायवे टचच आहे एकदम. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काही गोष्टी दाखवतो अजून. चल तर मित्रांनो आता आम्ही आतमध्ये निघालेलो आहे. काय पावसाचं थोडंसं वातावरण झालंय, आपण स्ट्रेट निघत आहोत आता गार्डन कडे. पावसाचं थोडंसं वातावरण झालंय वरती. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे गार्डनला. फक्त आता आतमध्ये जायचंय, तिकीट वगैरे घ्यायचंय. त्यानंतर आतमध्ये आपण तुम्हाला दाखवतो काय काय आहे, नवीन गोष्टी पण दाखवतो. इथं बाईक पार्क केलेली आहे आम्ही आणि हा गण आहे. थोडेसे फोटोशूट वगैरे करू, पण तुम्ही वातावरण बघा साईडचं एकदम. इकडे 4 व्हीलर पार्किंग आहे, इथं 2 व्हीलर पार्किंग आहे आणि आतमध्ये गार्डन वगैरे आहे. आणि आता हे आतमध्ये गेल्यानंतर आहे ना आपल्याला एक तिकीट घ्यायचं असतं, त्यानंतर आपल्याला आतमध्ये जायला भेटतं.
तर मित्रांनो आतमध्ये आपण आलेलो आहे. पावसाचं वातावरण पण झालेलं आहे. तिकीट पण आपल्याला भेटलेलं आहे, तिकीट पण घेतलेलं आहे. बाईक पार्किंग इथं आपण केलेलं आहे. तर डायरेक्ट आपण आतमध्ये आलो. तर बघूया आता काय, पावसाचं वातावरण पण खूप झालंय, बघू शकता तुम्ही. आणि हा आपला गणेश मित्र आहे, तो तर ब्लॉगिंग असं स्टार्ट केलं ना त्यांनी पण, त्याचं पण चॅनल आहे YouTubeला, गणेश तांबे म्हणून. तर मित्रांनो आता आलेला आहे, तो गार्डन पाहू शकता तुम्ही. तर पुढं तर आपण जायचंच आहे. तर आपण गेलेलो तर मेन आलेलो तर तलाव बघण्यासाठी. तलाव तर आपल्याला काय बघता आलं नाही, कारण की तिथं सेक्युरिटी पण जास्त होती. कारण की वाघ वगैरे होत, वाघ वगैरे म्हणजे असे जास्त प्रमाणात तिकडं काय बोलतात त्याला झाले होते, त्यामुळे तिकडे सेक्युरिटी पण जाम झाली होती. ते पोलीसवाले काका बोलले की वॉटरफॉल पण बंद आहे, त्यामुळं बंद आहे. तुम्ही गार्डन पाहू शकता, बाकी वातावरण बघू शकता. वारा पण जाम सुटलेला आहे, वारा बघू शकता तुम्ही, थंड वारा आहे. इकडे बघा, हे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे. वातावरण बघू शकता, पाऊस सुटलेला आहे. तर मित्रांनो आता आपण वरती जात आहोत, वरती जाऊन तेवढं बघूया. वरती काय फोटोशूटला वगैरे पण चांगला आहे इकडे ह्या साईडला. तर बघूया, थोडंच फोटोशूट पण काढूया. इथून तुम्ही वातावरण बघू शकता, ढग बघू शकता वरचं. आता पाऊस तर येणारच आहे, पाऊस आला तर चांगली गोष्ट आहे. पावसाचं वातावरण तर फुल झालंय. इथे थोडे फोटो वगैरे काढू आपण, त्यानंतर पुढं ते तुम्हाला दाखवू. बाकी वातावरण बघू शकता एकदम. तर मित्रांनो पाऊस वगैरे आला आहे, तुम्ही इथलं वातावरण बघू शकता किती आहे. इथे आता भरपूर माणसं आहेत, आता सगळे खाली गेले पाऊस आल्यामुळे. पण तुम्ही एकदम वातावरण बघू शकता, खालचं बघू शकता, गार्डन बघू शकता तुम्ही, त्या साईडला फुलं वगैरे बघू शकता. आणि तुम्हाला जर झालं ना तर ठाण्याला तुम्ही येऊ शकता. ठाण्याला भरपूर असं काही ना काही ते फिरायला पण आहे. आम्ही जाणार होतो ते कुठे जाणार होतो तलावावरती, पण तलावावरती तर जाता नाही आलं आणि सेक्युरिटी पण टाईट होती, त्यामुळे आपल्याला तिथे सोडलं आहे. पण आता पाहू शकता पाऊस पण आलेला आहे. चला बाकीचे तुम्हाला गोष्टी दाखवतो पुढे जाऊन. चला सर मित्रांनो पाऊस तर आलेला आहे. पाऊस आल्यामुळे आम्ही दोघं जण कसं फिरतोय.
कोळंबी झाली आमची.
पाऊस खूपच आहे इकडे ठाण्याला. आता तर मागासपासून नव्हता, तर आता तर खूपच आलाय. त्यामुळे जरा आता आम्ही आतमध्ये जाऊन बघतोय. तर तुम्ही पुढचा नजारा बघू शकता. इकडे ह्या रोडने आतमध्ये जायचंय. पाऊस आल्यामुळे तर जातोय आपण.
तू आधी बोल, आपण परत एंट्री मारूया इकडे.
ठीक आहे, आपण निघालेलो आहे.
डबल डबल एंट्री. इकडे जाऊया, इकडे जाऊया आधी पहिले, त्याच्यानंतर तू धर.
हे बघू शकता पुढचं.
अरे तर
तर मित्रांनो पुढचं दृश्य पाहू शकता तुम्ही इकडं आतमध्ये. तुम्हाला जर नक्की विजिट करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
एक नंबर ना,
एक नंबर गार्डन पाहू शकता तुम्ही. ह्या साईडला बसायला वगैरे पण आहे. फोटोशूटला तर एकदम भारी आहे,
एकदम मस्त का भाई फोटोशूट वगैरे.
बघू शकता.
Do not टच.
ते बघ, तिकडं पण बघ. तिकडं पण बघ काय देखवतंय ते.
त्या साईडला तुम्ही पाहू शकता.
जाऊ आपण पण थोड्या टायमाने.
खतरनाक.
पाऊस काय जाणार आला.
गार्डन पाहू शकता. बाकी पाऊस आल्यामुळे आपल्याला जास्त शूट करता नाही येणार, त्यामुळं बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तुम्हाला अजून पुढचं काय काय दाखवतो, चला. तर मित्रांनो तुम्ही गार्डन पाहू शकता, त्या साईडला पाऊस आहे आणि तुम्ही वातावरण पाहू शकता. पावसामधून पण मी तुम्हाला सांगतो की गार्डन भारी आहे, एवढं भारी आहे ना, तर तुम्ही नक्की विजिट करा ठाण्याला. ठाण्याला आल्यानंतर कल्पतरु गार्डन नक्की विचारा कोणाला पण, ते नक्की सांगतील तुम्हाला. त्यानंतर आल्यानंतर तुम्ही वातावरण पाहू शकता. तिकडे पाऊस पण आहे, पण आता काय तिकीट काढलं ते फिरायला लागतंय. तुम्ही पाहू शकता. साऊंड वाजला पाहिजे, काय वाजलं?
तिथे काहीतरी वाचतंय भाई.
त्यानंतर असा पियानो सारखा आवाज येतो. तुम्ही गार्डन पाहू शकता, एकदम पाणी वगैरे पाहू शकता. गरम पाणी आहे.
हम्म.
खरं गरम पाणी आहे.
नंतर बघू.
नाही ना, तू टच कर, गरम पाणी आहे का नाही बघ. भाऊ गरम पाणी आहे. लगेच गेलास ना बघायला. तर मित्रांनो चल ना पुढे भावा, काय थंडी एवढं काय गारटतोस? पाऊस काय असणार, पावसाचे दिवस आहे, पण पावसाळा इग्नोर करा आणि तुम्ही गार्डन बघा.
काय का?
बाकी बाकी मोबाईल भिजून दे, मोबाईलचा काय नाही, पण गार्डन बघा.
यस, तुम्ही भिजताय.
एक छत्री वरती
ए बाबा, हा गार्डन बघा भाई.
गार्डन बघा भाई, गार्डन एक नंबर आहे. हा. ठाण्याला आल्यानंतर तुम्हाला निवांत जागा पाहिजे असेल तर तुम्ही इकडे नक्की विजिट करू शकता. ठीक आहे, तुम्हाला आता दुसरी पण एक जागा दाखवतो, हे पण पाहू शकता. हे बघा निवांत
चेरेखंड चेरेखंड.
पाहू शकता इकडचा, खतरनाक. जेवढं मी तुम्हाला मोबाईल मधून दाखवतो ना, त्याच्यामुळे इथे येऊन तुम्हाला भारी वाटेल. तर तुम्ही ठाण्याला जर राहत असाल ना तर नक्की विजिट करा. ठीक आहे, चला. हे बघा सगळ्या गोष्टी पाहू शकता, खतरनाक वाटतं एकदम.
मस्त आहे इथं तसं म्हणा, पण या पावसाने ना वाट लागली सगळ्याची.
पुढे जाऊया का तिथं?
बघूया.
तर मित्रांनो 30 रुपयाचा वॉटरफॉल आहे. वॉटरफॉल तुम्ही या नक्की, वॉटरफॉल पण बघायला भेटेल तुम्हाला, सगळ्या गोष्टी भेटतील तुम्हाला इथं आल्यानंतर.
चल ये.
वॉटर पार्कच केला या. चल तर मित्रांनो, आपण दुसऱ्या स्पॉटला आलेलो आहे. त्या स्पॉटचं नाव आहे
चिंचन गार्डन.
<laughs> चिंचन नाही, चायनीज
सोड ना, एवढं काय आहे.
चायनीज गार्डन. ठीक आहे, तिथं आपण आलो, तुम्ही पाहू शकता. पाऊस आल्यामुळे तिथे लोक काही उभे आहेत, पण तुम्ही इथला नजारा पाहू शकता. आम्ही काय आतमध्ये जात नाही जास्त.
पाऊस जाईल ना, सोड.
पाऊस तर जायचं नाव नाही घेत आहे, पण आता त्याचेच दिवस आहेत, आपण काही बोलू पण नाही शकत. ठीक आहे, आपण दुसऱ्या स्पॉटला जाऊया. बाकी आणि तुम्ही पुढचं पाहू शकता, नजारा पाहू शकता, गेट वगैरे. असं वाटतं आपण दुसऱ्याच देशात आता आलोय असं सारखं वाटतं ना. आतमध्ये पण सेम तुम्ही पाहू शकता आतमध्ये एकदम. तिथं झाडं वगैरे लावतात काका, हे बघू शकता आपण. पण पावसानं तर सगळा मूड ऑफ करून टाकलाय. बाकी तुम्ही हे बघू शकता. तर मित्रांनो, पाऊस तुम्ही किती इकडे ह्या साईडला पण तलाव आहे. पाऊस एवढा आहे ना, पाऊस खूपच आहे इकडे. हे बघा, तलाव आहे पुरा या साईडला पण.
आता तुझा टाइम ते भेटू शकतात.
तर मित्रांनो, आपण दुसऱ्या स्पॉटवरती आलेलो आहे. पाऊस बघू शकता, जोरात पाऊस आहे. पाठी पुढे ना तलाव आहे, तलाव पाहू शकता. पाऊस आल्यामुळे काय तुम्हाला दाखवू शकत नाही एवढं. पाऊस बघा किती आहे, तुफानी पाऊस आहे एकदम. ह्या साईडला पाठी बिल्डिंग वगैरे आहे. तुफानी पाऊस आहे एकदम तुफान. त्यामुळे जरा मूड पण खराब झाला, चांगला व्हिडिओ पण नाही आला. त्यामुळे चष्मा पण तिथं पडलाय, गॉगल चोपून उचलून जाऊ आपण. तो बघा, चष्मा पण आपला इथंच पडला होता इथे येता, एवढा पाऊस आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर ठाण्याला नवीन आला असेल ना राहायला वगैरे, तर कल्पतरु गार्डन म्हणून सर्च करा, तर तुम्हाला नक्की बघायला भेटेल. गार्डन मध्ये आल्यानंतर ना भरपूर अशा गोष्टी आहेत, त्या नवीन नवीन आहेत. ठीक आहे, नवीन नवीन पॉईंट बघायला भेटतील. प्रत्येक गोष्ट तुम्हाला एक्सप्लोअर करता येईल. आल्यानंतर तुम्हाला भरपूर अशा गोष्टी आहेत. पण पावसाच्या सीझनला आलात ना तर पाऊस खूपच आहे. आता आम्ही तर किधर उतरने के लिए ऐसा सीधा ही है, ऐसा है, इधर से नहीं है कुछ. ठीक आहे, लहान लहान मुलं पण पाहू शकता किती खेळतात. त्या साईडला पण एकदा कॅमेरा फिरव. ठीक आहे, बघू शकता. तर मित्रांनो, बिल्डिंग पण बघू शकता चारही साईडून एकदम पाऊस आहे, एकदम काळा झालाय. तर मित्रांनो, चॅनलवरती आपल्याला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसं झालं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे, ठीक आहे, अजून तुम्हाला नवीन गोष्टी एक्सप्लोर करता येईल ह्या मी तुम्हाला दाखवेन या चॅनल मार्फत. तर बाकी आपण पुढे गेल्यानंतर बाकी गोष्टी दाखवू आपण. ठीक आहे, चला. तर मित्रांनो, आपण आता खाली आलो आहे. तर मागाशी तिकडे वरती होतो, गाणे दाखव जरा तिकडे होतो. त्या साईडला आपण बघू शकतो. आपण तलावाला नक्कीच आलो नाही. एकदा पाऊस बघू शकतो, भरपूर प्रमाणात पाऊस आहे. आता नजर बघू शकतो तुम्ही. पाऊस लय आहे. तुम्ही जर आजूबाजूला दाखवलं जायचं.
टॉय बोट म्हणून एकच दिसते, बाकी तुम्ही नजारा पाहू शकता. तिकडे दाखवू जरा बिल्डिंग वगैरे पाहू शकता. पण पाऊस तर खूप मोठ्या प्रमाणात आहे, पाऊस थांबायचं नावच नाही घेत. तर त्या साईडला पण बघू शकतो, भरपूर असं खेळण्यासाठी आहे, फिरण्यासाठी आहे. त्या साईडला लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे. व्हिडिओला एंड करूया इथेच. पाऊस खूप असल्यामुळे तुम्हाला मी जास्त पॉईंट दाखवले नाही ह्याच्यामध्ये गार्डनमध्ये. तर तुम्ही जर ठाण्याला राहत असाल तर नक्की विजिट करा कल्पतरु गार्डनला. तिथं तुम्हाला आल्यानंतर भरपूर अशा गोष्टी, नवीन ॲक्टिव्हिटीज वगैरे पाहायला भेटतील. ठीक आहे, आणि व्हिडिओला आपण इथेच एंड करूया. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे झाले हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि शेअर पण करा. ठीक आहे, चलो बाय. एका नवीन व्हिडिओमध्ये नंतर आपण पुन्हा एकदा नवीन स्वागत करू.